मी तुझी रे भाग 17. अक्षू खाली यायला तयार नसतो. स्वाती सगळ्यांना बोलवत असते. रिया मग नाईलाजाने जिन्यावरून खाली एकटीच येत असते. तिला असं वाटतं की अक्षूला राग आलाय. आज त्याच्याबरोबर टाईम स्पेंड करायला सांगत होता. मला आज सकाळपासून तो किती वेळा बोलला, मी त्याची तीही इच्छा पूर्ण नाही करू शकले. पण दररोज असं काही ना काही होतं आणि मग मला अक्षूला टाईम नाही देता येत. अक्षू मात्र नवीन लग्न झालं आहे म्हणून एका महिन्याच्या सुट्टीवर होता आणि आजच्या त्याच्या सुट्टीमधला शेवटचा दिवसही होता. तोही तिला त्याच्यासाठी देता आला नाही. तिने ठरवलंही होतं की आज अक्षूंबरोबर खूप गप्पा मारायच्या. पण स्वातीने अचानक सरप्राईज ठेवलं आणि मग मी तरी काय करू शकणार होते? घरच्यांचं मन तरी कसं मोडायचं? सगळेजण किती प्रेमळ आहेत, किती काळजी घेतात माझी, माझ्या बाळाची. रिया जिना उतरत उतरत विचारात हरवलेली असते. तेवढ्यातच तिचं लक्ष खालच्या आवाजांकडं जातं. तिला आश्चर्याचा धक्काच बसतो. चक्क बाबा गाणं बोलत असतात आईसाहेबांकडे बघून आणि आईसाहेब मात्र लाजून हसत असतात त्यांच्याकडे बघत. आए मेरी जोहरा जबी तुझको मालूम नहीं, तू अभी तक है हसी और मैं जवान, मुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान. हे बघून रिया ही गालातल्या गालात हसत खाली येते. रिया बघते तर त्यांची छानशी अंताक्षरीची मैफिल रमलेली असते. लेडीज वर्सेस जेंट्स आणि मेन म्हणजे मयुरी आणि काकाही आलेले असतात. गाण्यांची अंताक्षरी खूप रंगात आलेली असते. दोन्ही साईडला गादी टाकलेली असते आणि एका साईडला आईसाहेब, मयुरी, अंकिता, स्वाती तर दुसऱ्या साईडला काका, बाबा, दादा बसलेले असतात आणि दोघांच्या मधोमध छोटी चुटकी राणी खेळत असते. तेवढ्यातच रियाकडे मयुरीचं लक्ष जातं. ये ये रिया, इकडे माझ्याजवळ बस, मयुरी बोलते. तसे रिया लेडीजमध्ये जाऊन बसते. दादा बोलतो, अरे आता लेडीज पावर जास्त झाली, अक्षू नाही आला का? म्हणजे आमचीही पावर वाढली असती ना. तशी रिया फक्त नाही म्हणून मान हलवते. तेवढ्यातच स्वाती बोलते, हा पुढचं गाणं आमचं आलं ना. मग अंकिता गाणं गाऊ लागते. ना मुँह छुपा के जिओ और ना सर झुका के जिओ, गमों का दौर भी आए तो मुस्कुरा के जिओ, ओ ओ ना मुँह छुपा के जिओ और ना सिर झुका के जिओ. अरे वाह अंकिता, खूप मस्त, काका बोलतात. चला आता रणवीर बोला याचं गाणं. मग रणवीर अंकिताकडे बघत गाणं सुरू करतो. ए धरती चांद सितारे, ए नदिया पवन घटारे, ए धरती चांद सितारे, ए नदिया पवन घटारे, मिट जाएगा सारा जहाँ रे, बस प्यार रहेगा यहाँ रे.
अंकिताही रणवीरकडे बघत हसत त्याला साथ देते. मग सगळेजण टाळ्या वाजवत हळूहळू स्पर्धा जास्त बेचैनी होत असते. मग स्वाती बोलते, हो हो मला आठवलं आणि गायला सुरुवात करते. राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में खुमार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, तेरे नजर आर पार हो गया, राजा को रानी से प्यार हो गया. हे गाणं ऐकून बाबांचा चेहरा पडतो. हे रणवीर आणि काकांचं लक्षात येतं आणि दोघेही थोडेसे अस्वस्थ होतात. काय करावं तेच कळत नाही आणि तशाच त्या दोघांना पुढचं गाणंही आठवत नाही. मग स्वाती ठेंगा ठेंगा बोलते, हारलात हो ना? आईसाहेबही बाबांना बघून अस्वस्थ होतात आणि तेवढ्यातच काकांना गाणं आठवतं. मग ते बोलायला लागतात, ए मेरे हमसफर एक जरा इंतजार, सुन सदा ही दे रही है मंजिल प्यार की, अब है जुदाई का मौसम दो पल का मेहमान, कैसे ना जाएगा अंधेरा, क्यों ना थमेगा तूफान, ए मेरे हमसफर. आणि ते जुन्या आठवणीत हरवून जातात आणि त्यांना बाहेर काढण्यासाठी स्वाती बोलते, ए रिया आता तुझी बारी, तू बोल. तसे रिया गाणं गायला लागते. राहों में उनसे मुलाकात हो गई, जिससे डरते थे वही बात हो गई, इश्क के नाम से डर लगता था, दिल के अंजाम से डर लगता था, आशिकी वही मेरे साथ हो गई, जिससे डरते थे वही बात हो गई. सगळे रियाचा गोड आवाज एकदम तल्लीन झाले आणि जसं गाणं संपलं ते सगळ्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली आणि तिचा आवाज ऐकून अक्षूही तिच्या समोर येऊन बसला होता. हे तिला कळलंच नाही. तिने डोळे उघडले तर अक्षू तिच्याकडे बघून गोड स्माईल करत होता. अशी ती जास्तच लाजाळू, वाव रिया, तुझा आवाज एवढा गोड आहे हे आजच कळलं मला, आई साहेब बोलल्या. अक्षू तू ऑलरेडी उशिरा आला आहेस, आता तू बोल. सगळ्यांच्या आग्रहामुळे मग अक्षूला आई साहेबांचा हात हातात घेत गाणं बोलायला सुरुवात करतो. ये तो सच है कि भगवान है, ये मगर फिर भी अनजान है, धरती पे रूप माँ बाप का उस विधाता की पहचान है. मग तो बाबांनाही हाताला धरून उठवतो, डान्स करायला लावतो आणि पुढचं गाणं बोलतो. जन्मदाता है जो नाम जिससे मिला था, थाम कर जे जिनकी उंगली बचपन चला था. मग सगळे स्वतःला हरवून गाणं बोलत राहतात आणि खुशीने अंताक्षरीचा शेवट करतात. तेवढ्यातच आई साहेब बोलतात, आता सगळ्यांसाठी चहा हवा असेल ना, थांबा मी आणते. तसे रिया त्यांना बसायला सांगून स्वतः चहा करण्यासाठी किचनकडे जाते आणि तेवढ्यातच अक्षू बोलतो, मला कॉफी हवी, चहा नाही आणि माझी कॉफी मीच बनवणार. असं बोलत तोही तिच्या पाठी किचनमध्ये जातो. बाबा, काका आणि बाकी सगळ्यांचा मस्त गप्पा रंगात आलेल्या असतात आणि आज हे अचानक असं अंताक्षरी खेळल्यामुळं सगळ्यांची मनंही तेवढीच ताजी आणि प्रफुल्लित झालेली असतात.
सगळेजण स्वातीला thanks बोलतात, असं एवढ्या दिवसांनी आम्हाला एकत्र केल्याबद्दल. रिया पातेलं घेऊन चहा करायला गॅसवर ठेवते. मग अक्षूही तिच्या बाजूला उभा राहून गुपचूप कॉफी बनवत असतो. रिया राहून राहून त्याच्याकडे बघते, पण अक्षू गप्पच असतो. तिला कळून चुकलं की दररोज तो बोलतो तरीही मी त्याला टाईम देत नाही, म्हणून अक्षू चिडला आहे तिच्यावर. तिला कळत नाही की आता काय करू म्हणजे याचा राग जाईल. अक्षूही मुद्दाम तिचा पडलेला चेहरा बघून मज्जा घेत असतो आणि रुसल्याचं नाटक करत राहतो. ती विचारत असते आणि त्यामुळे नकळत ती गरम पातेल्याला हाताने उचलला जाते आणि तिला चटका बसतो. ते पातेलं तसंच खाली ठेवते ते अक्षूंच्या लक्षात येतं. तसा तो तिच्या हाताला फ्रीजमधला बर्फ लावत प्रेमाने फूंक मारत राहतो. प्रेम आणि घाबरून बोलतो, लक्ष कुठं आहे तुझं? त्याचं ते फूंक मारणं बघून रिया त्याच्या हाताला भाजलं आहे हेही विसरून जाते आणि प्रेमाने एकटक त्यांच्याकडे बघत राहते. तेवढ्यातच अक्षू परत बोलतो, रिया लक्ष कुठं आहे तुझं? तुझ्याकडे. रिया हळू आवाजात बोलते. अक्षू तिच्याकडे बघतो तर त्याला कळतं की रिया एकटक त्यांच्याकडे बघत आहे. मग तो बोलतो, रिया अशी काय बघतेस? सॉरी अक्षू, तुला मी खूप हर्ट केलं ना रे? तुला खरं सांगू, मी कुठेतरी कमी पडते असं वाटतं मला. मला ना घरच्यांना आणि घरच्यांनाही वेळ द्यायला आहे आणि तुलाही, पण नाही जमत. असं वाटतं की मी कुठेतरी चुकते. मी खूप वाईट आहे ना रे अक्षू? रिया मायूस नजरेने बघत बोलते. तसा अक्षू तिच्या ओठांवर बोट ठेवत बोलतो, एकदम चुप, काहीही काय बोलतेस? माझी रिया खूप चांगली आहे, खूप गोड आहे. तिला असं काहीही बोललेलं मला नाही सहन होणार. लगेच रिया बोलते, हो का? मग एवढा वेळ तुमच्या लाडक्या रियावर चिडला होता ते काय होतं मग? अगं मी गंमत करत होतो तुझी, सॉरी रिया. किती विचार करतेस तू आणि किती मनाला लावून घेतेस हे सगळं. हा तो रागावलेला, पण जास्त काळ असं तुझ्यावर रागवू शकत नाही मी. तिच्या डोळ्यात बघत अक्षू बोलतो, खरंच सांगू रिया, तू एवढी गोड प्यारी आहेस ना की माझा राग लगेच गायब होतो. आपलं बाळ ही अगदी तुझ्यासारखंच गोड आणि सुंदर असेल, हो ना गं रिया? खरंच सांगू तुला, तुझ्याजवळ कशी काही जादू आहे ना, कितीही रागवण्याचा प्रयत्न केला की तेवढीच तुझी ओढ वाटत राहते. अच्छा जी, रिया त्यांच्या डोळ्यात बघत बोलते. आणि तुझ्याही डोळ्यात अशी काही जादू आहे ना अक्षू की मी त्यात रोज स्वतःला हरवून बसते. तुझ्यापेक्षा तुझे डोळे जास्त बोलके वाटतात मला. अगं अक्षू ही तिला जवळ घेत बोलतो, अच्छा जी. आणि दोघेही खळखळून हसतात आणि तेवढ्यातच आईसाहेब पाठीमागून आत येतात. या दोघांचं असं एकमेकांच्या मिठीत बघून त्या थोड्याशा घशात खवखवल्यासारखं आवाज करतात. तसे रिया अक्षूंच्या मिठीतून स्वतःला सोडवत बाजूला होते. आईसाहेब मनातच हसत सगळ्यांसाठी पाणी घेऊन बाहेर निघून जातात. मग रिया अक्षूकडं बघत बोलतो, अक्षू तू पण ना, काय वाटलं असेल आईसाहेबांना? काही नाही, त्या विचार करत असतील की चांगला चाललंय चालू द्या, असं थोडासा खटाळपणे बोलत कॉफी घेऊन बाहेर गेला.
रिया थोडंसं लाजून त्याच्या पाठोपाठ चहा घेऊन बाहेर आली. आज रात्री मीटिंगला दादाच्या ऐवजी अक्षू जातोय. रियाही सगळं काम उरकून तिच्या बेडरूमच्या बाल्कनीत येऊन थंड हवा घेत बसलेली असते. तिला राहून राहून दुपारी बाबा अचानक गंभीर झालेत आठवतात. ती विचार करते की सगळे वरून वरून जरी स्वतःला खुश दाखवत असेल तरीही कुठेतरी मनात खोल खूप मोठी जखम आहे. अगदी सगळ्यांच्याच. पण असं काहीतरी आहे की ज्याने सगळेजण मनातून खचलेले आहेत. असं का हे मात्र रियाला कळत नसतं. तेवढ्यातच अक्षू येतो. त्याला फ्रेश व्हायला सांगून रिया त्याच्यासाठी आणि स्वतःसाठी जेवण घेऊन बेडरूममध्येच येते. सगळेजण झोपलेले असतात कारण खूप उशीर झालेला असतो. ते दोघंही एकत्र जेवण करतात. रिया मात्र कुठेतरी विचारात हरवलेली असते. तसा अक्षू तिला चुटकी वाजवून भानावर आणतो. बोलतो, काय लक्ष कुठं आहे आज आमच्या मॅडमचं? अगदी जेवण झालं तरी तोंडातून एक चकार शब्दही काढला नाही. काय झालं रिया? अक्षू तुला विचारू? हो विचार. तशी रिया बोलते. अक्षू, दुपारी स्वाती गाणं बोलत असताना बाबा अचानक नर्वस झाले. का माहीत नाही, पण खूप दुःखी वाटले ते. अक्षू बोलतो, राजा को राणी से प्यार हो गया हेच गाणं ना? हो अक्षू, अगदी बरोबर. पण काय आहे हे गाणं? त्यांना एवढं का दुःख देतं? रिया, मला अजून एक बहीण आहे. अक्षू हळू आवाजात तिला बोलतो. काय? रिया थोडा वेळ शॉकच राहते. हो रिया, रणवीर दादा आणि ती म्हणजे शुभांगी दीदी दोघेही जुळे बहीण भाऊ आहेत. शुभांगी दीदी खूप सुंदर आणि सगळ्यांची लाडकी, शिवाय घरातली पहिली मुलगी म्हणून बाबांची तर जीव की प्राण आणि माई आणि दादूंची तर लाडूंची परी. तुला माहीत आहे रिया, ती बंद रूम आहे ना, त्यामध्ये अजून एक बेडरूम आहे. माई म्हणजे माझी गोड आजी आणि आजोबाला आम्ही दादू बोलतो. तो बेडरूम शुभांगी दीदीचा आणि माई आणि दादूंचाच आहे. मग काय झालं? रिया उत्सुकतेने विचारते. अगं, शुभांगी दीदीचं एका मुलावर खूप प्रेम होतं, पण तो मुलगा बाबांना आवडत नव्हता. बाबांचं असं म्हणणं होतं की तो मुलगा चांगला नाही, पण खरं सांगू तो मुलगा खूप चांगला आहे. तो रणवीर दादांचा मित्रच आहे. पण बाबांचं एक मनात बसलं की बसलं, ते कधी कुणाचं ऐकत नाहीत. ते त्यांच्या मुलीला त्रास होऊ नये म्हणून झटत होते. पण मग खूप वर्ष होऊनही बाबा ऐकत नाही असं म्हटल्यावर शुभांगी दीदीने पळून जाऊन लग्न केलं. यामुळे बाबा खूप चिडले. तिला वाटलं होतं की लग्नानंतर तरी बाबा तिला माफ करतील, पण तसं काहीच झालं नाही. लग्नाला 2 वर्ष झाले होते. ती घरच्यांना बोलण्यासाठी, बाबांना बोलण्यासाठी तडफडत होती, पण बाबा स्वतःही बोलत नव्हते आणि आम्हालाही तिच्यापासून लांब राहायला सांगत होते. या बाबतीत बाबा खूप कडक आहेत हां रिया. असं नाही की त्यांचं लव्ह मॅरेजला विरोध आहे, पण तो मुलगा खूप वाईट आहे बस एवढंच त्यांना कुठून तरी कळलंय आणि त्यामुळे ते नेहमी अजूनही अर्जुन जुजूवर चीड खाऊन राहतात. एकदाही ते त्यांच्याशी बोलायला तयार नाही झाले. मग काय, शुभांगी दीदीही चिडून अमेरिकेला निघून गेली. तिला असं जवळ असूनही बाबा बोलत नाही आणि बाकी कोणाला बोलूही देत नाही हे सहन होत नव्हतं आणि ती अमेरिकेला गेली. म्हणून मग दादू आणि माई खूप हर्ट झाले आणि कायमचे गावी निघून गेले.
बाबांनी आईबाबांनाही खूप अडवलं, पण कोणाचं त्यांनी ऐकलं नाही. रिया बोलले, पण दादू आणि माईला हे मान्य नव्हतं लग्न. हो, तू बघशील का त्यांना? अगं ते खूप रोमॅन्टिक आहे. तुला माहीत आहे त्या काळात त्यांनी लव्ह मॅरेज झालं होतं. काय सांगतेस? रिया आश्चर्याने बोलते. हो मग काय, अक्षू बोलतो. खरं सांगू रिया, रोज आठवण येते गं दादूंची, माईची आणि शुभांगी दीदीची. पण अक्षू एक जोराचा सुकारा श्वास टाकत बोलतो, मग कधी कधी मी तिला फोन करतो. गुपचूप बाबांच्या. पण आईसाहेबांना बाबांबद्दल वाईट वाटतं. त्या बाबांचा शब्द अगदी कटाक्षापणे पाळतात. त्यामुळे त्या एकदाही बोलल्या नाहीत तिच्याबरोबर. त्या मनातून खूप आठवण काढतात तिची, पण काहीही करू शकत नाही बाबा पुढं. बापरे, रिया बोलते. अक्षू, खरं हे खूप वाईट झालं. आईसाहेब बिचारा काहीही चूक नसताना सगळं गुपचूप सहन करतात. आणि अक्षू, ही गोष्ट तू एवढ्या वर्षाला मला एकदाही बोलला नाही. सॉरी रिया, मला माझ्याबरोबर तुलाही विनाकारण टेन्शन द्यायचं नव्हतं. खरंच सॉरी, मी थोड्या दिवसांनी तुला सांगणारच होतो. It's okay Akshu. पण हा रिया, शुभांगी दीदी आली आहे कालच इंडियामध्ये. आपण दोघीही जाऊया का तिला भेटायला? गुपचूप जाऊया, अक्षू आनंदाने बोलतो. ठीक आहे जाऊया, रिया बोलते. या संडेला नक्की जाऊया. पण अक्षू, मीही अजून थोडा दिवस घरी राहून ऑफिस जॉईन करते हां. अगं पण रिया, तू प्रेग्नंट आहेस, तू आराम कर ना. नको अक्षू, काही होत नाही प्रेग्नंट असल्यानं. कितीतरी बायका जॉब करतात. प्लीज मलाही येऊ दे. हो बाबा ठीक आहे, तू म्हणशील तसं. आता तर खुश? हो, आता मी खूप खुश आहे. निदान मला तुझ्याबरोबर टाईम घालवायला तरी मिळेल ना. रिया हसत हसत त्याच्या गालाची पप्पी घेत बोलते. अक्षू आणि रिया नुकतीच लग्न झालेले असतात आणि त्याबरोबरच अजून एक आनंदाची बातमी म्हणजे अक्षूंची वहिनी म्हणजे अंकिताने एका गोंडस मुलीला जन्म दिलेला असतो. अगदी घरात सगळीकडं आनंदीही आनंद असतो. त्या छोट्याशा गोंडस दिसणाऱ्या बाळाचं नाव तिच्या स्वाती आत्याने चुटकी ठेवलेलं असतं. छोट्याशा परींच्या रूपाने घरात भरभरून आनंद आलेला असतो. अगदी अक्षूंचे बाबाही कामातून वेळ काढून तिच्याबरोबर वेळ खेळत असतात. ती गोंडस चुटकीच्या हसण्याने सगळ्या घराला वेड लागलेलं असतं. रिया घरात नवीन असल्यामुळं त्यामुळं थोडंसं कोणाची खाण्यात काय पद्धत आहे, कोणाला काय लागतं हे सगळं तिच्या प्रेमळ आईसाहेबांकडून शिकत असते. घरात खालच्या फ्लोअरवर आई आणि बाबांची रूम, त्यांच्या बाजूलाच किचन रूम. ती बऱ्याचपैकी मोठी असते. वेल फ्रेशनर किचन, सगळीकडं व्हाईट बॅकग्राऊंड, खूपच सुंदर मांडणी केलेलं ते किचन रियाच्या मनात एक जागा निर्माण करतं. तेथे आईबाबांनी अगदी त्यांच्यासारखं सगळ्या वस्तू जिथल्या तिथं आणि टापटीप ठेवलेल्या असतात. किचनच्या बाजूला एक रूम असते, त्याला कायम लॉक असतं. त्याच्या बाजूला अक्षूंच्या बाबांची स्टडी रूम, म्हणजेच ऑफिसमधली सगळी कामं, काही महत्त्वाच्या फाईल हे सगळं बाबांनी एका मोठ्या शो केसमध्ये अगदी व्यवस्थित लाईनमध्ये ठेवलेल्या असतात. त्यांनी फेवरेट रूम सारी पुस्तकंही असतात तिथे. त्यांनी जिना चढून वरती गेलं की समोरचा मोठा हॉल, त्यांच्यामध्ये एक मोठा सोफा आणि एका बाजूला खुर्ची टेबल ठेवलेली असतात.
समोरच रणवीर दादा आणि अंकिता ताईंची रूम, त्याच्या बाजूला स्वातीची रूम आणि त्यांच्याच बाजूला अक्षूची रूम असते. आणि प्रत्येकाच्या बेडरूमला त्याच्या बाहेर सुंदरशी बाल्कनी, त्यातून टेकडीवरचा नजारा खूप सुंदर दिसत असतो. आणि ती टेकडी म्हणजे अक्षू आणि रियाच्या प्रेमाची खूण असते, कारण तिथेच तर अक्षूने रियाला प्रपोज केलेला असतो. दररोज दिवस मावळताना जाताना ते सुंदर दृश्य रोज तिथे बघून बघते. आज सकाळी रिया घाईघाईत आंघोळ करते आणि सगळ्यांचं सगळं आवरून ओले केस एक क्लिप लावून सुकण्यासाठी मोकळे सोडते. छान पिंक कलरची साडी घालून खाली येते. आईसाहेब किचनमध्ये असतात. बाबा डायनिंग टेबलच्या बाजूला एका खुर्चीवर बसून पेपर वाचत असतात. तिला पाहताच एक स्माईल करत बोलतात, अरे रिया बेटा, तुझीच वाट बघत होतो मी. बेटा एक चहा घेऊन येशील? तुझ्या हाताची स्पेशल अद्रकवाली. हो बाबा बोलत तीही स्माईल करतच किचनकडे जाते. आईसाहेब जवळ जाऊन उभा राहत हळूच आवाजात बोलते, आईसाहेब काय बनवत आहात? अगं काही नाही, उपमा करते. अगं रिया, तुझ्या बाबांसाठी तू एवढा चहा टाकतेस का? हो बोलत रियाही सगळ्यांसाठी चहा बनवते. तोपर्यंत डायनिंग टेबलच्या बाजूने स्वाती आणि दादाही येऊन बसलेले असतात. मग रिया त्यांना उपम्याची प्लेट आणि चहा सर्व करून घेऊन जाते. एक गोड अशी स्माईल देऊन ती सगळ्यांना गुड मॉर्निंग बोलते आणि तीही तिघांचीही प्लेटमध्ये उपमा देते. ते तिघेही तिला गुड मॉर्निंग बोलत नाश्त्यावर ताव मारत नाश्ता सुरू करतात. वाव, काय सुंदर स्मेल येते उपम्यांचा. रिया तू बनवला? स्वाती बोलते. रिया बोलते, नाही ग स्वाती, मी नाही, आईसाहेबांनी बनवला उपमा, मी फक्त चहाच बनवला. तोपर्यंत आईसाहेब तिला आवाज देतात, रिया रिया. तशी ती किचनमध्ये जात बोलते, हो आले आईसाहेब. आणि ते ऐकून मात्र स्वाती आणि बाबा दादा तिघेही हसतात. अरे हसायला काय झालं तुम्हा तिघांना, माझी सून आहे ती. आईसाहेब थोडंसं नाटकी चिडून बोलतात. हो हो आई, ते माहीत आहे आम्हाला, पण रियाला दिवसातून तू कमीत कमी 100 तरी हाका मारत असशीलच ना? रणवीर दादा उपमा खात खात बोलतो, हो दादा अगदी करेक्ट, पण बिचारी अक्षू दादा चिडेल हां आईसाहेब तुमच्यावर. असं बोलत सगळे परत एकदा हसतात. तो का चिडेल हा गं रिया? आईसाहेब रियाकडे बघत बोलतात. रिया पुरती गोंधळून जात बोलते, नाही आईसाहेब. तिला गोंधळलेलं बघून परत एकदा स्वाती दादाला ताडी देत हसते. तेवढ्यातच बाबा बोलतात, माझ्या सूनबाईंना नका रे परेशान करू तुम्ही सगळेजण. जाऊ दे रिया, तू या लोकांकडे नको लक्ष देऊ, बाबा बोलतात. तेवढ्यातच आईसाहेब बोलतात, रिया तू अक्षूला उठव, त्याला ऑफिसला नाही जायचं का आज? की अजून सुट्टीवरच आहे तो? हनीमूनलाही जाऊन आला तुम्ही लोक, तरीही या मुलाला काही बायकोला सोडून कामावर जाऊ वाटत नाही वाटतं.
10-12 दिवस झाले, आता पुरे सुट्टी, असं हसतच आईसाहेब बोलतात. तशी मस्तीखोर स्वाती मध्येच बोलते, आता दादाला दुसरं कोणी दिसत नाही, तो आपल्याला एक लाडकी बहीण आहे हेही विसरला वाटतं. तेवढ्यातच रणवीर तिला तिच्या केसावर चापट मारत बोलतो, ए चोंबडी कुठली, तू जा कॉलेजला, तुला उशीर नाही होतंय का? रिया लाजत खाली बघते. तशा आईसाहेब तिच्या गालावरून हात फिरवत बोलतात, अगं काही नाही गं, गंमत केली तुझी. जा आता त्याला उठव आणि हो त्याला चहा नाश्ता घेऊन जा त्याच्या रूममध्ये. हो आईसाहेब बोलतात. रिया जिन्यावरून जायला निघते. ती तिच्या रूममध्ये येऊन बघते तर काय, अक्षय महाशय अजूनही झोपलेलेच असतात. तिची नजर त्या निरागस अक्षूंच्या चेहऱ्यावर जाते. छोट्या मुलांसारखा निरागस त्याचा चेहरा बघून गालात हसत त्यांच्या विस्कटलेल्या केसांना सावरत त्याला हळू आवाजात हाक मारत उठवते, अक्षू उठ लवकर, किती वाजलेत? पण अक्षू परत एकदा पांघरून घेऊन झोपण्याचा प्रयत्न करत असतो. झोपू दे गं मला रिया थोडा वेळ. अरे ऑफिसला नाही जायचं का तुला? हो बोलत तो परत झोपतो. तशी रिया परत पांघरून ओढत बोलते, उठ अक्षू, सूर्य डोक्यावर आला बघ, किती वेळ झोपणार आहेस? तेवढ्यातच आईसाहेब बोलवत असल्याचा आवाज तिला येतो. अक्षू उठ लवकर, तयार हो, आईसाहेब बोलवत आहे, मी जाते खाली. असं बोलत ती त्याच्याजवळ जाण्यासाठी पाय बेडरूमवरून खाली टाकते. तोच अक्षू तिचा हात पकडून स्वतःकडे तिला खेचतो. ती अचानक असं अक्षूने तिला खेचल्यामुळं पुरती बाबरून जाते आणि तिची नजर अक्षूंच्या डोळ्यांकडे जाते. मग तोही तिच्या डोळ्यात बघतो. त्यांच्या डोळ्यात 2 मिनिट रियाही विसरून जाते. त्याचे ते बोलके डोळे रियाला पाहिलं की त्यांच्या तसं पाहत राहावं असं वाटून जातं तिला. परत एकदा त्याच्या डोळ्यात हरवून बसते स्वतःला. तोपर्यंत परत आईसाहेबांचा आवाज कानात ऐकायला येतो. तशी ती घाबरून बोलते, अक्षू सोड मला, आईसाहेब बोलवत आहे. तसा अक्षू तिला हो बोलत जास्तच घट्ट मिठी मारतो आणि तिचे ते लांब सडक केस आवरत बोलतो, थांब ना गं रिया इथे, मला सोडून सगळ्यांसाठी वेळ आहे तुझ्याकडे. अक्षू जाऊ दे मला. तिचा तो चेहरा बघून अक्षू थोडासा हट्टाने बोलतो, ठीक आहे आता जाऊ देतो, पण मॅडम दररोज सारखं दुपारीही तुम्ही अंकिता वहिनीकडं स्वातीताईकडं नाही थांबायचं. आजची दुपार फक्त माझ्यासाठी. दुपारी आज माझ्याजवळ थांबायचं, कबूल की नाही ते बोल, तरच तुला सोडेल, नाहीतर नाही. असं बोलत मिठी जास्तच घट्ट करतो. मी घरी असतो पण तुला मात्र वेळच नाही माझ्यासाठी. मी मात्र तुझ्यासाठी सुट्टी घेतोय, थांबतोय घरी, पण त्याचं तुला काय? अक्षू लटक्या रागात तिला बोलतो. अक्षू प्लीज. रिया थोड्याशा केविलवाण्या चेहऱ्याने त्यांच्याकडं बघत बोलते, पहिलं कबूल तर कर मग. रिया ती त्याच्या हाताला चिमटा घेत बोलते, हो बाबा ठीक आहे, आता तर जाऊ दे. तू पटकन आंघोळ करून घे आणि फ्रेश होऊन खाली ये, तोपर्यंत मी आई साहेबांना काय बोलतात ते बघते. असं बोलत रिया निघून जाते. अक्षू उशी बाजूला करत उठतो आणि बाथरूममध्ये जातो. रिया आईसाहेबांना मदत करते जेवण बनवण्यासाठी. मग बाबाही चल ग मनीषा आईसाहेब बोलतात आणि निघून जातात. मग जाताना त्या बंद रूमवर नजर टाकत बाहेर येतात. रिया हे दररोज पाहत असते की बाबा ऑफिसला जाताना त्या रूमकडे का बघतात. आजही ते त्यांच्या रूमकडे पाहिलं रियाच्या नजरेतून सुटत नाही. थोडा वेळ रियाची नजर त्या लावलेल्या कुलपांवर खिळते. दादाही बाबांच्या पाठोमाग चल आई मीही जातो बाय करत निघून जातो. स्वाती ही आईंची पप्पी घेऊन बाय करून कॉलेजला जायला निघते. तिचा रणवीर दादाला मस्का मारत बोलते, दादा प्लीज मला सोड ना कॉलेजमध्ये. दादाही तिच्याकडे बघत बोलतो, ठीक आहे ठीक आहे, मस्का लावायची गरज नाही, सोडतो तुला कॉलेजमध्ये, चल पाठी बस. असं बोलत तो गाडीचा दरवाजा उघडतो. अंकिता ताईला नाश्ता घेऊन रिया अंकिता ताईच्या रूममध्ये येते. अंकिताला अशी दरवाजात उभं राहिलेलं बघून बोलते, अगं ये ना रिया, या बदमाशसाठी असं सावकाश यायची गरज नाही, ती जागीच आहे अजून. अच्छा, मला वाटलं ती उठलेली असेल बोलत रिया चुटकीकडे जाऊन तिला खेळवण्यात गुंगून जाते. तशी चुटकीही तिला हसत हसत रियाच्या सुरात सूर देते. रिया चुटकीला खेळवत बसते. तिला क्षणभर लक्षात येतं की अंकिता ताईंना विचारायचं त्या बंद रूमबद्दल. ती थोडा विचार करत मग शांत बसते. हे बघून अंकिता तिला बोलते, काय गं, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? रिया थोडीशी अडखळत बोलते, काही नाही ताई, एक विचारू का? हो विचार ना, अंकिता बोलते. ताई ती बंद रूम का, कोणाची आहे? अंकिता थोडीशी शांत राहते. सॉरी ताई, मी चुकीचा प्रश्न विचारला का? रिया थोडंसं उदास होत बोलते, अगं नाही रिया, तू या घरची सून आहे, तू विचारू शकतेस. रिया परत प्रश्नार्थक नजरेनं बघते. अगं रिया, ती आजी आजोबांची रूम आहे. अहो रिया असं बोलत गप्प बसते आणि परत काहीच आठवून बोलते, कुठं आहे आजी आजोबा, इथं का नाही राहत? रिया, ती खूप मोठी स्टोरी आहे, तुला मी नंतर सांगेन, उगीच आता तो विषय नको. एवढंच सांगेन की ती दोघं थोडंसं नाराज होऊन गावी निघून गेलेत, पण आईसाहेब आणि बाबा खूप मिस करतात त्या दोघांना. तुला सांगू रिया, अक्षय तर आजी आजोबांचा जीव की प्राण आहे, खूप लाड करतात ते त्यांचा, आणि अक्षयसुद्धा खूप जपतो त्या दोघांना. पण बघ ना, तुमच्या लग्नालाही नाही आले ते दोघं. इथून कधीच कुठं राहिले नाही अगोदर, पण आता मात्र इथे येतच नाहीत ते दोघं. अक्षू खूप मिस करतो त्यांना, पण तो बोलून नाही दाखवत एवढंच. रियाही मग जास्त काही विचारत नाही, पण याबाबत अक्षूही मला काहीच बोलला नाही. ती मनातच विचार करते. घरात हळूहळू सगळ्यांचा स्वभाव तिला कळायला लागलेला असतो. रणवीर दादा एकदम शांत, संयमी आणि समजूतदार. अंकिताही अगदी तशीच. दोघांमध्ये कमालीचं प्रेम हे त्यांच्या वागण्यात बोलण्यातही दिसत असतं.
तिला अगदी दररोज. तर आईसाहेब एकदम किचनप्रेमी, बाबा काय हवं नको ते कायम पाहणारी, त्यांना प्रत्येक वस्तू अगदी जिथल्या तिथं देणारी. त्या दोघांमध्ये जास्त काही बोलणं व्हायचं नाही, कारण बाबा कायम कामात बिझी असणारे आणि मनीषा म्हणजे आईसाहेब घर सांभाळण्यात बिझी. पण एकमेकांना बोलतही बऱ्याच गोष्टी एकमेकांच्या मनातल्या कळायल्या दोघांनाही. असं सुंदर ते कपल. प्रत्येकाची एकमेकांच्या प्रती असणारी ती कमालीची बॉन्डिंग बघून रियाही मनोमन सुखावून जायची. आणि स्वाती म्हणजे एकदम बिनधास्त, सगळ्यांची लाडकी, लेक भावांची मस्तीखोर बहीण. तर तिचा अक्षू म्हणजे अगदी प्रेमळ, इमोशनल, सगळ्यांना आपलंसं करणारा आणि माझ्यासाठी वेडा होणारा रियाच्या मनात बोलत असते. हे सगळं रियांच्या लक्षात येत होतं. तिला तिची फॅमिली बघून खूप छान वाटायचं की ही एवढी सुंदर माझी फॅमिली आहे आणि मी त्या फॅमिलीचा हिस्सा आहे. आज दुपारी बाबा आणि दादा सगळं काम आटपून लवकरच घरी येतात. तेवढ्यातच स्वातीही कॉलेजवरून घरी येते. मग सगळे मिळून जेवायला बसलेले असतात. रिया किचनमध्ये आवराआवर करत असते. अक्षू खाली जेवणासाठी येतो. त्याची नजर रियाला शोधत असते. मग शेवटी त्याला कळतं की रिया किचनमध्येच आहे. तर मग तो काही कारण काढून किचनमध्ये जातो आणि पाण्याचा ग्लास घेत घेत बोलतो, आज दुपारी लक्षात आहे ना, माझ्यासाठी वेळ द्यायचा तुला, उद्यापासून माझं ऑफिस चालू होणार आहे. मग रियाही त्याच्याकडे बघत बोलते, हो पतिदेव, आपका हुकूम सर आंखों पर. रिया मस्करी नाही हा, मी खरंच बोलतोय. तो थोडासा चिडून बोलतो. तशी रियाही बोलते, हो लक्षात आहे माझ्या, ही तिसरी वेळ आहे सकाळपासून सांगण्याची. असं बोलत ती जेवणाची प्लेट बाहेर घेऊन जात असते. तसा अक्षू तिचा हात पकडतो. ती पुरती घाबरून जाते आणि थोडंसं गोंधळून बोलते, अक्षू आपण किचनमध्ये आहोत. थोडंसं तोंड बदमाश नजरेने तिच्याकडे बघतो. घाबरलेल्या रियाची ही अवस्था बघून तर त्याला जास्तच मज्जा येते. हो असू दे, मग मी काय करू, माझ्या बायकोला बेडरूममध्ये न्यायला टाईमच नसतो ना, ती खूप बिझी असते आजकाल. अक्षू थोडंसं नौटंकी सुरात बोलतो. तसं रिया लाजत बोलते, अक्षू हात सोड माझा. एका हाताला प्लेट असतात आणि तशाच अक्षूने तिचा हातही पकडलेला असतो. तिचे केस वाऱ्याने उडत असतात आणि तेही सावरून ती शकत नाही. तिची पुरती धांदल उडालेली बघून अक्षू मात्र हसत राहतो आणि हळूच तिच्या चेहऱ्यावरून तिचे केस सावरतो. अक्षू जास्त जवळ येतो तसं घाबरून तिच्या हाताला प्लेट खाली पडतात. मग अक्षू मात्र पटकन बाजूला होतो आणि तेवढ्यातच आईसाहेबांचा आवाज येतो, काय गं रिया, काय झालं? रिया बाहेरच येत घाबरूनच बोलते, काही नाही आई साहेब, प्लेट पडली हातातून. अगं ठीक आहे, त्यात एवढं घाबरण्यासारखं काय आहे, ये इथे येऊन बस माझ्याजवळ, असं आईसाहेब बोलतात. रिया त्यांच्या बाजूला येऊन गुपचूप बसून राहते. मग अक्षूही तिच्या बाजूला येऊन बसतो. तेवढ्यातच स्वाती सगळींकडं बघत बोलते, अरे वा, आज दुपारच्या लंचलाही सगळेजण आहेत. तसे बाबा पटकन बोलतात, आज मीटिंग लवकर झाल्यामुळं त्यामुळं मग मी दुपारी आणि रणवीर दोघेही लंचसाठी घरीच आलो. शिवाय आता संध्याकाळसाठी 6लाच मीटिंग आहे.
ती रणवीर करेल. तसा लगेच रणवीरही बोलतो, हो बाबा मी जाईल त्या मीटिंगसाठी. तेवढ्यातच आईसाहेब बोलतात, अंकिता मोहिनीताई बसलेल्या ना गं चुटकीजवळ, नाहीतर अचानक उठायची ती. हो आईसाहेब. अंकिता जेवायचा घास तोंडात मध्येच टाकत बोलतात, अरे यार दररोज दररोज यांच्या गोष्टी ऐकून ऐकून बोर झाले. स्वाती तेवढ्याच नौटंकी आवाजात बोलते. मग तिच्याकडे बघत अक्षू बोलतो, आता काय पाहिजे अजून या नौटंकी मॅडमला? ए दादा मला असं चिडवायचं नाही हां, स्वाती रागात बोलते. आणि हो ऐक, मी सगळ्यांसाठी एक प्लॅन बनवलेला आहे, तेव्हा सगळ्यांनी बरोबर एका तासाने बरोबर इथेच जमायचं आणि सगळ्यांनी it's my order okay, असं सगळेजण तिला बोलतात. काय आहे स्वाती ते तरी सांग. ते सगळ्यांसाठी सरप्राईज आहे, आल्यावर कळेल. ठीक आहे बाबा, असं बोलतात सगळेजण. आपल्या रूममध्ये निघून जातात. रिया ही कामवाल्या मावशी रमाताईंना जेवायचा पसारा आवरण्यासाठी मदत करते आणि तिच्या रूममध्ये जाते. अक्षूजवळ बसत बोलते, हे काय सरप्राईज असणार आहे स्वातीचं माहीत नाही. अगं जाऊ दे गं, तिला काहीतरी टाइमपास लागतोच नेहमी. थोडा वेळ अक्षूंबरोबर गप्पा मारत असते. तोपर्यंत स्वाती सगळ्यांना हाका मारत राहते, या लवकर खाली, सगळी तयारी झाली. अक्षू चल, रिया बोलते. ए रिया मी नाही येणार, जा तू, बघ काय आहे तिचं सरप्राईज. रिया नाईलाजाने एकटीच खाली येते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.